नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस मे, वार शुक्रवार. तुम्हाला आपण आज बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. आता हा जो बाजार आहे हा गाव पातळीचा बाजार आहे, खूप छोटा असा बाजार आहे. बाजार वगैरे बघा तुम्ही इकडं, इथं दोन तीन व्यापाऱ्यांच्या मोठ्या मोठ्या दावणी आहेत फक्त. तुम्हाला आपण पूर्ण बाजारातले जेवढे व्यापारी त्यांचे तुम्हाला पूर्ण दावणी वगैरे दाखवणार आहोत. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे. दर शुक्रवारी बाजार भरत असतो. माळवी, शेरी, गावरान अशा जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये जास्त करून आलेल्या असतात. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजारातले व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवणार आहोत. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इकडे देवा शेटची दावणी, वरती अजित शेठ यांचे बैल आहे. आणि पुढं बाजार बघा तुम्ही, खूप छोटा असा बाजार आहे. मित्रांनो, ही आहे अजित शेठ यांची दावण आहे. यांच्या दावणीला आज सुद्धा वीस पंचवीस बैल आहेत. नेहमी बैल असतात यांच्या दावणीला. कधी तुम्ही आले तरी तुम्हाला इथं बैल मिळणार आहे. आणि यांच्या दावणीला ऐंशी टक्के बैल मोठे बैल असतात. हे बघा, बैल वगैरे बघू शकता तुम्ही. जास्त करून त्यांच्या दावणीला मोठे मोठे बैल जास्त करून आलेले असतात. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी वगैरे राहते, आकलून पैसे वगैरे असतात. हे बैल बघू शकता तुम्ही. आता गर्दी पण बघा मित्रांनो, नेहमी अजित शेठ यांच्या दावणीला अशी शेतकऱ्यांची गर्दी आलेली असते. काही शेतकरी जोडी खरेदीला आलेले असतात, तर काही फक्त श-, अजित शेठला भेटण्यासाठी आलेले असतात मित्रांनो. कारण की त्यांचा जो व्यवहार आहे तो एकच नंबर आहे. कारण की तुमच्याकडं जेवढे पैसे असतील बेण्यामध्ये, जर तुमच्याकडे दहा रुपये राहिले तरी दहा रुपयावरती तुम्हाला जोड देऊन देतात ते.
नाही आता नाही नाही आता जेव्हा एक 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 गावावर लाकूड कधी तुटत नाही का अण्णा?
उठून येईन बटून बांधा बरोबर. नाही. ए नाही दादा.
एक गावावर लाकूड तुटत का?
एक सौ गुणे माणूस आहे.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे या बैलाचा, बदल्यावर व्यवहार चालू आहे. हे बघा, या बैलाचा बैल बदला व्यवहार चालू आहे.
बस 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 आणि गावात तुला दिवसात दिसतो मी त्या बैल.
घराची पाना येईल बी मजबूत असं आहे ते.
हा.
चला अजित ने मग बोले चलो लगा ताई मान त्या.
दादाच होता तो एक बैल लेवा रे.
ऐकला का? म्हणजे असं काही अं, इथं, अं, हजार दोन हजार.
आम्ही बैल
अरे मग नेमन तो बी पस्तीस बोलला ते बी नाही तुमले बावीस मन पंचवीस भेटा.
पहिला माऊस बैल पास करा, मग आम फिरायला बैल. पहिला हाऊस पास करा.
आज पहिले कंडिशन मध्ये येत
लंबाला बैल
अहो, अशा होतो ना, अशा जॉन.
हा ना. लय जाणार, लय जाणार.
असं असं
पुरा पार्क आहे.
हा.
आता अण्णा का अरे अण्णा कोण?
अण्णानं काहीच काम नाही, तो दिवाण पार्क आहे त्यावर शे
बोला अजित नेमन बोलतो ना.
नाही बाबा, तुमले देना होई द्या.
नाही नाही नाही, नेमन नाही दादा, जे बोलाय ना ते नाही हो,
आज एक गावावर लागो नाही कुठंच मग
नाही, गावावर लागून
एक तुम्ही सांग
एक गावावर
सोडा.
दमदार दमदार का हो?
अण्णा, तुम्ही बोल ना, बोल ना.
दमदार.
अरे
सांगा तू थोडासा
हा
कोणी दलाल आहे का? कोण आहे दलाल का?
थोडा एक थोडासा एक रुपया कोणी देणार नाही.
माले बोलू द्या ना हो मासंगी दादा.
नाही, एक रुपया कोणी देणार नाही. हा
आजीत नेमन बोलते अहो माणूसले पहिले दी देणार
हा
तुम्ही बोलता का काका नेमका?
नाही. तू पिरिजन बोल असं
नाही, आम्ही नेमन बोल दिला.
बोल दे ना, बोल दे ना.
चाला तू ना पिरिसन बोल ना.
अजून बोलत माझ्यावर कसं एक
फिरशी मा फिरशी बोला ना हो.
तू पिरिसन बोल ना मग
हा
एकतीस दिली
नाही
नको नको
पस्तीस एकतीस.
नको,
नेमन बोलते दादा.
लगा बैल बी दांगा आहे तो,
नंबर बोल.
तुम्ही एक साथ
तो बी काय
एक शब्द बोल,
बोला,
बैल
हलका बैल नाही.
हा तुम्ही एक साथ बोला,
एक शब्द बोलते वही
नाही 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 नाही
हा तुम्ही एक साथ बोला, तुम्ही एक साथ बोला आधी.
वही.
पण असं बोला एकच शब्द मग.
हा असं बोला की तुम्हाला मागे फिरायला पाहिजे तो.
हा, एकच शब्द मग.
नाही,
हा नाही,
हा
नको नको.
मग नाही फिरत मी तुम्ही
हा
तुम्हाला
मागे
आता का तुमना बी
बोला.
हा नाही.
चित्र बी ऐकल्या, तुमना बी चित्र बी तुम्ही बी देऊ शकतो,
हा
हा
आमले पटणार आम्हाला देऊ शकतो, बरोबर आहे का दादा?
बर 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 काही बात मुद्दा नाही.
हा
नाही आपला व्यवहार का बरं?
हा,
तुम्ही चांगला माणशी देण करता तुमले
आणि बघा,
मग चांगला माणूस, चांगला माणूस मग बैल ना मग
असं आहे ते. हा असं आहे ते.
बोला अण्णा, एक साथ बोला.
मग फिरून काम मग नको तोच बैल ते आम्हाला बैलला काम यार तोच बैल
एक नंबर तारखी. हा तोच बैल आहे, बरोबर.
आणि आपला बी बैल दाखला नाही भाऊ,
करू. हा
हा ना
घर येतो बी.
हा
संगत कमी बैल संगत कमी जायला
आणि एवढं हे ऐकलं नाही, नाही तयार नाही ऐकले
अपंग
चार वर्ष
नाही,
जायला
सांगतात.
अपंग होई जायला पक्का मोके लंगडी आहे इथला मालूम आहे,
हा हा असं आहे, अपंग व्हायला
चला बोला एक आकडा, चला बोला
पक्क आहे. नाही बरोबर आहे भाऊ, बरोबर बोल दिया दादा.
तुमना हात मुहूर्त करा ते.
आणि आपण थायरावाली तसं नाही, पहिला मोठा दे नाही दे नाही.
हा
एक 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 गावात कोणा आहे मला आकडा करून नाही बोलणार.
तर बघा मित्रांनो, या बैलाचा बैल बदला व्यवहार चालू आहे. एकतीस हजार रुपये शेटने सांगितलेली. आता बैल बदला.
हा बस बस मग.
नाही नाही बोलू
हा ले रे.
मोड मोडावं,
अहो चोरा चोरी, अगं चोरा चोरी,
चला चला मोडा मोडा जाऊ दे.
चोरा चोरी नाही शी. हा देणं लेणं देणं लेणं नाही नाही देणं लेणं नाही नाही बरोबर आहे.
चला ना, अपमान आप तुला देणार आहे ती दे, तुला देणार आहे ती दे,
चोरलंय
अहो देणार तुम्ही तुम्ही चालला नाही पाहिजे ना.
बरं देणं आहे, बैल जाणं आहे.
देणार आहे देणार आहे ती दे. मोके मोके नाही
चोरीले ना आकडा
नाही नाही चोरा नंबर
नाही नाही नाही
अण्णा आकडा
आहे.
हा
नाही नाही
चोरी ना.
जाऊ द्या, चालू देणं आहे ते आपण
नाही नंबर आहे. हा हा
जेवण करता ना दादा,
तुमच्या इथलं बिलगी गावाला आहे
हा
जेवण करता
का?
नाही जाऊ दे.
नाही उभा
नाही
हो, आम्ही एक रुपया बी नाही.
नाही नाही नको नको नको
बस एक नको दोन आता
नाही नाही आते नाही नाही
नको भैया.
ऐकत मनावर मनावर भरोसा आहे का नाही?
हा हा बरं.
तीस नवर काही बोलला
तीस वर काही बोला.
नाही
नाही
नाही नाही
नाही नाही नाही आया नाही आया
नाही काही नाही असं नाही.
नाही नाही विषय आ, दादा
आमना
नाही
आमना
चला जाऊ द्या अजित, जाऊ दे, ते नवीन येईल ना तिथे पैसे द्या
दमदार दादा राहत नाही ना बरोबर.
हा
असं द्या काका.
त्या हा बस द्या
हा मग आधी चालत
जाऊ दे.
पंचवीस हजार दिले आम्ही जाऊ दे.
द्या पंचवीस हजार रुपये तिथे द्या काय द्या का त्या ऐकल्या
नाही नको नको.
ऐकत नाही ना दादा.
त्या काही देवा ते सोडे
दे.
आणि मग गाडी बाहेर काही लागलो.
पंचवीस हजार रुपये तिथे बाबा जाऊ दे पंचवीस हजार रुपये तिथे बांध
ते दीड हजार दे
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार झालेला आहे.
आवा
पंचवीस हजार रुपये बैल बदला.
द्या अण्णा बोलल्या होता बोलल्या.
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार झालेला आहे. कुठले काका तुम्ही?
बाबुर्द.
बाबूर द्यायची आहे का? काय नाव तुमचं?
सुनील काशीनाथ शिंदे उर्फ पप्पू दादा.
बरं बरं. बाबा तुमचं काय नाव?
जय जय राम बाबू.
हां, कसा झालेला व्यवहार वगैरे?
त्यांचा बैल घेऊन पंचवीस हजार रुपये
देशी
पंचवीस हजार रुपये बैल बदला, पंचवीस हजार रुपये.
वाचा लागेल.
तर बघा मित्रांनो, बैल बदला पंचवीस हजार. गॅरंटी काय दिली आपण?
एक रुपया पण द्यायचा नाही. हा हा आव टाकलायचा मग पैसे द्यायचे.
एक रुपया पण द्यायचा नाही पहिले. बरं बरं, आहो टाकलायचा मग पैसे.
मग ते सांगतात पैसे घेऊन जा म्हणे पहिल्यांदा तुमच्यावर भरोसा नाही म्हणे.
असं आहे का?
का हो दादा?
बरं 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 बरं.
व्यापारी चांगले
हा
कसा आहे व्यवहार वगैरे त्यांचा?
व्यवहार चांगला आहे व्यापाऱ्यांच्या. पहिली एक जोडी मी सहा वरीच पहिले घेऊन गेलोय, ती जोडीमध्ये एक बैल लंगड्या झाला माझा, त्याच्यामुळे आता पेरणीचा टाइम आहे, त्याच्यामुळे एक जोडी बदलावत
बरं बरोबर हो बरोबर
नाही अशी मुलाखत वाला माणूस
आहे आता.
बरं बरं बरं
पाहिजे.
आणि त्याच्यानंतर दादांनी सांगितलं आपले बैल घ्यायचे आहे, नंदी घरी घरी घेऊन जायचे, नंदी घरी घेऊन जायचे, एकच सोबतवर सौदा व्हायला पाहिजे, सौदा करायचा नाही आपल्या घरी, आपल्या नंदी जात आहे.
हां हां बरोबर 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 चालेल.
अशामुळे दादांकडे बैल घेऊन चाललो बेटावधून.
बरोबर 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 बरोबर. तर बघा मित्रांनो, खात्रीची आणि विश्वासावर तुम्हाला जोड्या मिळणार आहेत. व्यवहार झालेला आहे. तर आता इथं एक परत व्यवहार चालू आहे.
का झाला विषय?
आला.
कुठले आहे काका तुम्ही?
तू बोलला पहिले गाव
बरोबर महेंद्र.
महेंद्रचे आहे का? बरं
आता तुम्हीच काहीतरी समजून दिलेली आहे, तिकडे जायचं तसं जायचं.
तुम्ही बोला पहिले.
आम्ही ना भरोसा अरे
हा तुम्हाला शहाजीला
नाही ना, तुम्ही किती सांगा.
मी पंचावन्न रुपये सांगितले ना.
पंचावन्न तू पंच्याऐंशी.
पंचावन्न साठ जाऊ द्या.
नाही नाही
नाही रे अजय, अजय एक शब्द नेमकं सांग.
नाही नाही बोलू दे, मी आमच्या मोठी सुरभो काय चिंता करू
मग काय
पण बोला ना हो, सांगितलं बोल देना जाऊ देना कसं पिशी रामा
नको. लय लय राजी दादा. काय मग? हा ना मी सांगते जे सोबत त्याच बी लिहिलं तुम्ही बी लिहिलं.
बोल ते आपले बोलू द्या.
लय काय तू नाही रे त्यान बोला मी नाही नाही म्हणा इथं नऊ बैल दिना ते बोल लय.
नाही ना दादा, तुम्ही यावा आता.
आता या बापू बापू
अहो
अरे
काय देखा जाईना
नाही नाही बोला मग तुम्ही.
लय दादू लय एक दोन तीन लय वे
बाबा
नाही बा.
लय हो दिली का मग?
बोला बोलला पाहिजे.
हा हा बरोबर बोलतो काय घाबरू नका. मावा भरोसा आहे का? भरोसा आहे का मावा?
तुम्ही जे बोले ते काही विषय
त्या त्या भरोसा आहे म्हणा.
बापू दा मारा भरोसा आहे का तुला?
नाही ना, नाही ना,
नाही बस
नाही
जाऊ दे, मी आता काहीच बोला नाही.
नाही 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 ना, बस
चिंता नाही.
जाऊ दे अजय, जाय अजय, ठोक, ठोक.
बस.
ठोक.
नाही.
हे का मग तुम ना मोके
हा मग काय ते तुम्हाला काय अपमान करणार पडी का?
हा ले रे. हा मोके मानू ते
अपमान नाही, दहा हजार कम दिन पहिले भेटले तुम्ही.
बरं का हो?
मन मोके होई दिल्या
नाही नाही
बरोबर.
हा काय पप्पू दादा असं आपलं हा
मोठ्या म्हणून
तुम्हाला अपमान आता ओढी
ले बोलल्या पहिले अजय उभा राहिला बोलला तू
हां अं, कुठले महेंद्रचे का तुम्ही?
पलास केला महेंद्र अशोक नाना पाटील.
बरं बरं. काय नाव तुमचं? अशोक नाना पाटील. किती दिली शेट आपण जोडी? एकसष्ट हजार. रोख रोख व्यवहार आहे का?
नाही नाही
हा
ते
पैसे पैसे माणसं चांगले आहेत गावाचे.
आकलून पैसे आहे का? बरं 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 चालेल. मित्रांनो, आता इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे मुस्ताक पटेल यांच्या धावणीवर.
एकदम राम लखन.
नमस्कार शेठ, काय किंमत वगैरे या जोडीची?
नमस्कार. यांचे फक्त साठ हजार.
फक्त साठ हजार रुपये.
हो.
दाताला कसे आहे?
हा, सहा सात ते.
सहा सहा दाती का?
हो.
तर बघा मित्रांनो, सहा सहा दाती. जोड वगैरे बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. आता या जोडीला मागणी वगैरे चालू आहे इथं. बघू आता व्यवहार होतो का काय. जोड वगैरे बघा तुम्ही, मुस्ताक पटेल यांच्या दावणीच्या तुम्हाला पण जोड्या वगैरे दाखवतोय. आता इकडे एक जोडी आहे, इकडे पण काही बैल आहे. एक कमी किमतीचे बैल मित्रांनो आपलं मुस्ताक पटेलकडे असतात नेहमी.
हा, पुढे बैल मागे राहणार काका, खोटा बोला नाही. नाही मग नाही हो. नाही. हा. नाही माग तू मागा ना, काही नाही. बावन्न हजार मागू राहिले ते.
बावन्न हजारला मागत आहे का?
हा.
कुठले बाबा तुम्ही? शिरपूरचे आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, बावन्न हजारला जोडीला मागितली गेलेली आहे.
तू बाजार मा फिरिले.
जोड वगैरे बघा, सहा सात आठ जोड आहे, दोघी एक सारखे आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. इथं तुम्हाला बाजारामध्ये बैलगाडीला झुपून दाखवलेली आहे जोड, तुम्हाला पटली तर जोड घ्यायची. आता इकडं पण त्यांच्याकडे पाच बैल आहेत. जर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल, स्क्रीनशॉट काढायचा आहे, त्यांना व्हॉट्सअपला पाठवायचं, जे बैल खरेदी करायचं असेल ते. हे बघा, इकडे एक जोडी आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक जोडी. मुस्ताक पटेलकडं कमी किमतीच्या जोड्या नेहमी असतात. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आता बेटावद बाजारातील व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवतोय. नमस्कार भाऊ, कुठले तुम्ही?
नमस्कार. जात्रा.
जातोड्याची आहे का? काय नाव तुमचं?
ठीक आहे दादा.
ठीक आहे दादा. नेहमी जोड्या राहत्या का आपल्याकडं?
हा, नेहमी जोड्या राहतात.
बरं, आज सहा बैल आपल्याकडं.
आठ दहा बैल, आठ सहा बैल आहे.
बरं, ही जोड कशी दाताला?
काही जोडी करता दे हो.
ही दाताला करदाती.
करता.
तर बघा मित्रांनो, मोठी जोड आहे, दाताला करदात आहे. चालू आहे सर्व कामाला?
हा, सर्व कामाला चालू आहे.
आपल्याकडून कशी गॅरंटी वगैरे कशी राहते?
आकलून पैसे, आकलून पैसे.
आकलून पैसे वगैरे असतात का? बरं.
हम्म.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे आणि आता टाइम असा आहे, तुम्हाला चालू जोड घ्यावा लागणार आहे सर्व कामाची गॅरंटीची.
नाही हो, गरीब गरीब दादा.
हे बघा, जोड वगैरे बघू शकता. ही जोड आणि काय किंमत वगैरे याची?
या जोडीचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायला आहे, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल.
हा हो, कमी जास्त होईल.
बरं, हिचे
यांचे एकसष्ट हजार.
यांची एकसष्ट हजार सांगायला. दाताला कशी जोड?
काही चौदा ते पूर्ण झाले.
इकडचा सहा दाती, तिकडचा पूर्ण झालेला आहे. यांची पण पूर्ण गॅरंटी राहील आपल्याला, आकलून पैसे राहतील.
फुल गॅरंटी आकलून पैसे. हां,
बरं, आणि ही जोड
या जोडीचे पैसष्ट हजार.
यांचे पासष्ट हजार सांगायला आहे. दाताला कशी जोड?
ते पूर्ण झाले.
हे पण पूर्ण झालेले आहे, यांची पण पूर्ण गॅरंटी राहील. नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पैसष्ट वीस सतरा.
नेहमी जोडे राहते आपल्याकडं?
नेहमी जोड्या राहतो, आठ दहा बैल नेहमी राहतो.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, जातोडा गावाचे व्यापारी आहेत. इथून आ पाच सात किलोमीटर आहे अंतर. आता जोड्या वगैरे बघा, सहा बैल आहेत त्यांच्याकडं, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आता कसं आहे मित्रांनो, हा जो टाइम आहे हा टाइम आता काही बैलांना लाईन लावायचं काम नाही आहे. डायरेक्ट आता कोणी पेरणी करेल, शेती कामाचे दिवस आहेत, तर त्यासाठी तुम्हाला खात्रीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर सहसा व्यापाऱ्याकडूनच जोड वगैरे खरेदी करा. गॅरंटी चांगली, बोली वगैरे भाषा करून. हे बघा, तुम्हाला आता नंबर वगैरे दिलेला आहे जातोड्याचे व्यापारी. जर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. आज त्यांच्याकडे सहा बैल आहेत.